Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. हा फर्स्ट क्वेश्चन आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. आज आपण बघणार आहोत आपला हा सेकंड क्वेश्चन, की या सेकंड क्वेश्चनमध्ये फोर सब क्वेश्चन आपल्याला इथे दिलेले आहे. तर ह्या फोर सब क्वेश्चन मधला पहिला जो प्रश्न आहे, काय आहे तुमच्यासमोर आहे, What is reaction called when oxidation and reduction takes place? Oxidation आणि रिडक्शन ज्यावेळेस एकाच वेळेस घडत असतं त्याला काय म्हणत असतो रे तुम्ही? काय म्हणत असतात? ऑक्सिडेशन आणि रिडक्शन ज्यावेळेस एकाच वेळेस घडतं त्याला आपण काय म्हणत असतो? त्याला काय म्हणत असतो? या ऑक्सिडेशन मधला या रिडक्शन, पहिले रिडक्शन, या रिडक्शन मधला RED red घ्यायचा आणि ऑक्सिडेशन मधला ऑक्सी घ्यायचा. रिडक्शन चा RED redox आणि याच्यामधला OX घेतला, याच्यातला काय घेतला? OX, आणि तयार काय झाली तुमची? Redox reaction. ज्यावेळेस रिडक्शन आणि ऑक्सिडेशन, लक्षात आलं? ज्यावेळेस रिडक्शन आणि ऑक्सिडेशन ह्या रिॲक्शन एकाच वेळेस घडतात, सायमल्टेनियसली घडत असतात, मग त्या रिएक्शनला आपण काय म्हणणार आहोत? RED. याच्यातला RED red घेतला, याच्यातला OX घेतला आणि काय तयार झालं तुमचं? Redox reaction. त्या रिएक्शनला काय म्हणणार आहे तुम्ही? Redox reaction. मग त्याचं नाव पण लिहायचं आहे. त्याचं नाव तर तुम्हाला मिळालं आहे. कधी पण परीक्षेला प्रश्न आला की ऑक्सिडेशन रिडक्शन एकत्र घडतंय, मग त्या रिएक्शनचं नाव काय? तर त्या रिएक्शनला म्हणणार आहात तुम्ही रेडॉक्स रिॲक्शन. आणि नाव कसं तयार झालं? रेडॉक्स मधला RED घेतला, ऑक्सिडेशन मधला OX घेतला आणि त्याचं नाव पण, जसं लहान बाळाचं नाव ठेवतात बघा, मम्मी आणि पप्पांच्या नावाचं इनिशियल वगैरे घेऊन, त्या पद्धतीने ह्या रिॲक्शन सुद्धा केमिस्ट्री मधल्या ह्या पद्धतीने कॉम्बिनेशन करून ह्याचं नाव ठेवलेलं आहे. Explain with one example. आणि एक एक्झाम्पल देऊन आपल्याला ही रेडॉक्स रिॲक्शन एक्सप्लेन करायची आहे. So student, let see first question. आपण बघणार आहोत आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. तुमच्या क्वेश्चन नंबर 2 मधला फर्स्ट क्वेश्चन आहे की ऑक्सिडेशन आणि रिडक्शन एकाच वेळेस ज्यावेळेस होत असेल, when oxidation and reduction happen simultaneously, what you call that reaction? त्या रिएक्शनला काय नाव आहे? रेडॉक्स रिॲक्शन. किंवा write down short note on redox reaction with explain redox reaction with example. असे तीन प्रकारचे प्रश्न. सगळ्यात पहिला तुमच्या पुस्तकात जो प्रश्न विचारलेला आहे, दुसऱ्या याच्यामध्ये शॉर्ट नोट विचारतील, write down the short note on redox reaction, आणि तिसऱ्या याच्यामध्ये what is the redox reaction or explain the redox reaction with a example. आणि सगळ्यात महत्वाचा जुलै 2022ला सुद्धा हा प्रश्न इथे विचारला गेलेला आहे. आता या प्रश्नाचा आन्सर नक्की किती कसं लिहायचंय? सगळ्यात पहिले तुम्ही लिहिणार आहात रेडॉक्स रिॲक्शन म्हणजे काय याची साधी सिंपल डेफिनेशन. किती सिंपल आहे. रेडॉक्स रिॲक्शन म्हणजे काय? The reaction in which oxidation and reduction takes place simultaneously is called as a redox reaction. ज्याच्यामध्ये ऑक्सिडेशन आणि रिडक्शन हे एकाच वेळेस घडतं, काय घडतं? ऑक्सिडेशन आणि रिडक्शन हे एकाच वेळेस घडतं. त्या रिॲक्शनला आपण रेडॉक्स रिॲक्शन म्हणत असतो. सो I think तुम्हाला फर्स्ट पॉईंट क्लिअर झाला असेल. You have to write down the definition of. Me keywords पण तुम्हाला साईड बाय लिहून देते की पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही काय आहे, रेडॉक्स रिॲक्शनची डेफिनेशन लिहिणार आहात. The reaction in which oxidation and reduction takes place simultaneously is called as a redox reaction. Second, in a redox reaction one reactant get oxidize. याच्यामध्ये काय होत असतो, एक जो रिॲक्टंट आहे तो ऑक्सिडाइज होत असतो आणि दुसरा ऑब्विसली रिड्यूस होत असतो. आता ऑक्सिडेशन म्हणजे काय? ऑक्सिडेशन म्हणजे कॉम्बिनेशन विथ ऑक्सिजन. ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होणं, ऑक्सिजन ऍड होणं, याला आपण ऑक्सिडेशन म्हणत असतो. रिडक्शन म्हणजे काय? हायड्रोजन ऍड होणं, कंबाईन विथ हायड्रोजन. ठीक आहे. ऑक्सिडेशन म्हणजे ऑक्सिजन बरोबर आणि रिडक्शन म्हणजे हायड्रोजन बरोबर. मग याच्यामध्ये रेडॉक्स रिॲक्शन मध्ये जो एक रिॲक्टंट असतो, आता याच्यामध्ये पहिला हा रिॲक्टंट आणि हा एक रिॲक्टंट आहे, याच्यापैकी कुठला तरी एक रिॲक्टंट हा ऑक्सिडायझिंग एजंट, ऑक्सिडाइज प्रोसेसला जात असतो आणि दुसरा काय होत असतो, रिडक्शन प्रोसेसला जात असतो. एकाचं काय होतं ऑक्सिडेशन आणि एकाचं काय होत असतं रिडक्शन. म्हणूनच या रिॲक्शनला काय म्हणतात, रेडॉक्स रिॲक्शन. मग तुम्ही नेक्स्ट पॉइंटमध्ये काय लिहिणार आहात तुम्ही, कुठल्या याचं ऑक्सिडेशन कशाचं होतं आणि रिडक्शन कशाचं होत असतं. One reactant get oxidized and other reactant get reduce. त्यानंतर तिसऱ्या पॉईंटमध्ये तुम्ही शॉर्ट फॉर्म लिहिणार आहात रेडॉक्स रिॲक्शनचा. Redox reaction is equal to reduction plus oxidation. त्याच्यानंतर फोर्थ पॉईंटमध्ये फॉर एक्झाम्पल तुम्ही एक एक्झाम्पल लिहिणार आहात, तुमच्या मनाने कुठलंही लिहिलं तरी चालेल, पण मी इथे एक सोपं एक्झाम्पल दिलं आहे. कॉपर ऑक्साईड सगळ्यांना माहिती आहे. Copper oxide when treated with hydrogen it get copper solid and water molecule. आता ह्या रिॲक्शनमध्ये नक्की काय होत असतं जेणेकरून ह्या रिॲक्शनला आपण ऑक्सिडेशन रेडॉक्स ऑक्सिडेशन आणि रिडक्शन ॲट अ टाइम होत आहे, म्हणून याला आपण रेडॉक्स रिॲक्शन म्हणतो आहोत. इन this reaction, मग पुढच्या पॉईंटमध्ये in this reaction oxygen get remove from copper oxide. हा जो कॉपर ऑक्साईड तुम्हाला दिसतोय याच्यातला हा जो कॉपर ऑक्साईड आहे याच्यातला हा जो ऑक्सिजन आहे तो काढला जातो, रिमूव्ह होतो. बघा इथे काय झाला, फक्त कॉपर शिल्लक राहत. मग हा ऑक्सिजन कुठे जातो? हा ऑक्सिजन जातो हायड्रोजन बरोबर कंबाईन होऊन वॉटर मॉलिक्युल त्याच्यापासून तयार होत असतो. म्हणजे in this reaction oxygen get remove from copper oxide, it means that it is the reduction of copper oxide. म्हणजे या रिॲक्शनमध्ये रिडक्शन कोणाचं झालं? कॉपर ऑक्साईडचं रिडक्शन झालं. मग कॉपर ऑक्साईडचं जर रिडक्शन झालं तर या भाऊचं काय झालं? ऑक्सिडेशन झालं ना, ऑब्विसली ऑक्सिडेशन झालं. आता ऑक्सिडेशनचं पुढच्या पॉईंटमध्ये लिहिणार आहात तुम्ही, same time hydrogen accept oxygen from H2O. हा हायड्रोजन काय करतो, याचा जो ऑक्सिजन आहे तो ऍक्सेप्ट करतो, घेतो, त्याचं ऑक्सिडेशन. आता ऑक्सिडेशन म्हणजे काय? Combination with oxygen. मग या हायड्रोजनचं या ऑक्सिजन बरोबर कॉम्बिनेशन होतं, म्हणून याला काय म्हणणार तुम्ही? It means that oxidation of hydrogen. ऑक्सिजनचं इथे हायड्रोजन म्हणजे हायड्रोजनचं ऑक्सिडेशन होतं आणि वॉटर मॉलिक्यूल आपल्याला मिळत असतो. म्हणून ह्या रिॲक्शनमध्ये रिडक्शन, कॉपर ऑक्साईडचं रिडक्शन होतंय आणि हायड्रोजनचं काय होतंय? ऑक्सिडेशन होतंय. कॉपर ऑक्साईडचं रिडक्शन होतंय म्हणजे काय? हा जो ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन काय करतोय? रिमूव्ह होतोय. आणि तो रिमूव्ह होऊन ऍक्सेप्ट कोण करतोय? हा हायड्रोजन ऍक्सेप्ट करतोय, म्हणून याचं रिडक्शन होतंय आणि हा ऑक्सिजन ऍक्सेप्ट करतोय म्हणून हायड्रोजनचं इथे ऑक्सिडेशन होतंय. मग रिडक्शन आणि ऑक्सिडेशन एकाच वेळेस होतंय, म्हणूनच या रिएक्शनला तुम्ही काय म्हणणार आहात? Redox reaction. काय म्हणणार आहात? Redox reaction. So अशा पद्धतीने तुम्ही हे 5-6 पॉईंट 3 मार्क्ससाठी लिहायचे आहे. पहिल्या पॉईंटमध्ये रेडॉक्स रिॲक्शनची डेफिनेशन, दुसऱ्या याच्यामध्ये that is one reactant goes to the oxidation process and another goes to the reduction process. आणि तिसऱ्या याच्यामध्ये शॉर्ट फॉर्मला redox reaction is equal to reduction plus oxidation. चौथ्या याच्यापासून तुम्हाला एक एक्झाम्पल द्यायचं आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन. एक्झाम्पल कसं लक्षात ठेवायचं? कॉपर ऑक्साईड लक्षात ठेवायचं. कॉपर जो आहे, म्हणजे तुमचं जे तांबा आहे, ज्यावेळेस हवेतील ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होतं तेव्हा कॉपर ऑक्साईड तयार होतो. मग त्याच वेळेस हवेमध्ये हायड्रोजन सुद्धा प्रेझेंट असतो. मग इथे याचं काय होतंय? रिडक्शन होतंय. हे रिडक्शन कसं लक्षात ठेवायचं? हा जो कॉपर आहे हा सेपरेट तयार होतो आणि याचं ऑक्सिडेशन होतं. हा हायड्रोजन काय करतो? हा ऑक्सिजन काय करतो? स्वीकारतो आणि वॉटर मॉलिक्यूल तयार होत असतो. म्हणजे हे याचं रिडक्शन आणि याचं ऑक्सिडेशन होतं आणि म्हणून याला काय म्हणणार तुम्ही? Redox reaction. अशा पद्धतीने लक्षात ठेवायची. रिॲक्शन कशी लक्षात ठेवायची? ट्रिक काय सांगितली तुम्हाला? वातावरणातला जो तांबा आहे, कॉपर ऑक्साईड आहे, तो वातावरणातल्या ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट झाला, कॉपर ऑक्साईड तयार झाला. तो हायड्रोजन बरोबर रिॲक्ट, रेडॉक्स रिॲक्शन लिहायची म्हणून हायड्रोजन बरोबर रिॲक्ट करायचं, मग कॉपर सेपरेट होतो आणि H2O तयार होत असतो. याला म्हणणार तुम्ही रेडॉक्स रिॲक्शन. आणि मग याच्यामध्ये पुढच्या पॉईंटमध्ये in this oxygen get remove, oxygen कसा रिमूव्ह होतो आणि copper oxide, it means that that is the reduction of the copper oxide and the same way hydrogen get accepted from the hydrogen accept the water oxygen to form the water molecule आणि म्हणून याला आपण रेडॉक्स रिॲक्शन म्हणणार आहे. सो अशा पद्धतीने हे सगळे पॉईंट छानपैकी लिहा तुमच्या पेपरमध्ये आणि उत्तरं समजताय की नाही ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. तुमच्या कमेंटवरून मला समजेल की पुढचे व्हिडिओ कशा प्रकारे बनवायचे, कारण की बरेच विद्यार्थी आता कमेंट टाकत नाही, वेळ नसतो, पण तरी पण कमेंट जरूर करत जा, जेणेकरून मला तुमच्या काही ज्या सजेशन्स असतात त्या सजेशननुसार मी पुढच्या व्हिडिओजमध्ये चेंज करेल. ठीक आहे. सो अशा पद्धतीने फर्स्ट क्वेश्चन आपला झालेला आहे. Let's move to the next question. Second क्वेश्चनकडे आपण जातोय. How can be the rate of chemical reaction, namely decomposition hydrogen peroxide, be increase? Student, second question तुमच्या समोर आहे. How can be the rate of chemical reaction, namely decomposition of hydrogen peroxide? Hydrogen पेरॉक्साईडचं काय करायचं तुम्हाला? डिकम्पोजिशन करायचं आहे. त्याचा जो रेट ऑफ केमिकल रिॲक्शन तो वाढवायचा आहे. आता हे नेमकं काय आहे? प्रश्नाचा पहिले अर्थ समजून घ्या की तुमची एक केमिकल रिॲक्शन आहे की त्याच्यामध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड नावाचं एक सबस्टन्स दिलेला आहे. काय दिलेलं आहे? Hydrogen peroxide. Hydrogen peroxide नावाचा एक सबस्टन्स दिलेला आहे आणि त्याची आपल्याला रिॲक्शनचा रेट वाढवायचा आहे, म्हणजे ती फास्ट रिॲक्शन करायची आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती पाहिजे, at a room temperature the decomposition of hydrogen peroxide takes place very slowly into water आणि ऑक्सिजन. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही सगळ्यात महत्वाचं लिहिणार आहोत की रूम टेम्परेचरला जो हायड्रोजन पेरॉक्साईड आहे तो हळूहळू हळू कशामध्ये कन्व्हर्ट होत असतो? वॉटर आणि ऑक्सिजनमध्ये. वॉटर आणि ऑक्सिजनमध्ये काय होत असतो? कन्व्हर्ट होत असतो रूम टेम्परेचरला. At a room temperature the decomposition of hydrogen peroxide takes place very slowly into water and oxygen. Decomposition म्हणजे काय? तुकडे, ब्रेकअप होतंय. त्या हायड्रोजन पेरॉक्साईडचं काय होतंय? ब्रेक होतंय. कशामध्ये? वॉटर आणि ऑक्सिजनमध्ये होतोय. त्याच्यानंतर but same reaction occurs very fastly when we added manganese dioxide MnO2 powder as a catalyst. पण दुसऱ्या पॉइंटमध्ये तुम्ही लिहिणार, हीच रिॲक्शन खूप फास्ट पण होऊ शकते. पहिल्या पॉइंटमध्ये काय लिहिणार? Slow at a room temperature. दुसऱ्या याच्यामध्ये हीच रिॲक्शन आम्ही खूप फास्ट पण करू शकतो जेव्हा आपण याच्यामध्ये एक कॅटलिस्ट. कॅटलिस्ट काय आहे बाळांनो? कॅटलिस्ट असा पदार्थ आहे की जो केमिकल रिॲक्शन मध्ये स्वतः भाग घेत नाही, पण त्या रिॲक्शनचा स्पीड वाढवत असतो. बघा, कधी कधी जर तुम्हाला कॉम्पिटिशन जिंकायची असेल, तुम्ही नेहमी अगदी हळूहळू सायकल चालवत असतात, पण जर तुम्ही सायकलिंगच्या रेसमध्ये भाग घेतला असेल तर एकदम फास्ट सायकल, कारण का तुमच्यामध्ये मोटिवेशन असतं की आपल्याला रेस जिंकायची, रेस जिंकायची. त्याच्या पद्धतीने ही स्लो रिॲक्शन आहे, पण याचा जर याच्यामध्ये आपण MnO2 म्हणजे मॅंगनीज डायऑक्साईड पावडर जर ऍड केली तर ह्या रिॲक्शनचा रेट, त्याची जी ती एकदम फास्ट व्हायला लागत असते. फास्ट होऊन त्याच्यापासून वॉटर आणि ऑक्सिजन हा तयार होत असतो. मग सेकंड पॉइंटमध्ये काय लिहिणार तुम्ही? But same reaction occurs very fastly. Fast करू शकतो when we are adding manganese dioxide as a catalyst. So what is catalyst? Catalyst is a substance which do not take part in this reaction but accelerate the rate of reaction. रिएक्शनचा rate वाढवते. In this way, आणि प्रश्न लिहून काढलेला आहे, in this way the rate of chemical reaction, namely decomposition of hydrogen peroxide, be increase by adding catalyst. त्याच्यामध्ये जर कॅटलिस्ट ऍड केलं तर आपण कुठल्याही रिॲक्शनचा रेट हा वाढवू शकतो. स्लो रिॲक्शनला फास्ट करू शकतो. कशाने? कॅटलिस्ट ऍड करून. सो हायड्रोजन पेरॉक्साईड रूम टेम्परेचरला it slowly get converted into water and hydrogen, but when we are adding manganese dioxide powder in hydrogen peroxide, the rate of reaction get increases because it is catalyst. And in this way question. Okay, so अशा पद्धतीने सोपा सेकंड नंबरचा. पुढे नेक्स्ट सी क्वेश्चन आहे, explain the term reactant and product giving example. Reactant म्हणजे काय आहे आणि प्रोडक्ट म्हणजे नक्की काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. रिॲक्टंट म्हणजे जे रिॲक्शन मध्ये भाग घेतात आणि प्रोडक्ट म्हणजे त्याच्यापासून एक नवीन प्रोडक्ट तयार होत असतो. फॉर एक्झाम्पल कार्बन आहे, हवेतला कार्बन आहे आणि ऑक्सिजन यांची रिॲक्शन झाली, ते एकमेकांबरोबर रिॲक्ट झाले, त्याच्यापासून प्रोडक्ट काय झाला तुमचा? Carbon dioxide. याला काय म्हणणार तुम्ही? रिॲक्टंट. मग या रिॲक्शनमध्ये कार्बन आणि ऑक्सिजन काय आहे? रिॲक्टंट. त्या रिॲक्शनमध्ये भाग घेतात म्हणून त्याला रिॲक्टंट म्हणणार आणि कार्बन डायऑक्साईड काय झाला? प्रोडक्ट तयार झालं. आता सायन्सच्या भाषेमध्ये आपल्याला ऍक्च्युअल त्याची व्यवस्थित डेफिनेशन लिहावं लागणार आहे. रिॲक्टंट म्हणजे काय? आता रिॲक्टंट म्हणजे असे पदार्थ की ज्याच्यामध्ये काय होत असतात, या कार्बन आणि ऑक्सिजन मधला बॉन्ड जो आहे तो ब्रेक होतो. काय होतं त्यांचं? ब्रेक होतो आणि प्रोडक्टमध्ये काय होत असतं, ते जवळ येऊन त्याच्यापासून नवीन प्रोडक्ट बॉन्ड फॉर्मेशन होत असतं. त्यांच्यामध्ये काय होत असतं? Bond formation. मग प्रोडक्टमध्ये बॉन्ड फॉर्मेशन होतं आणि रिॲक्टंटमध्ये बॉन्ड काय होत असतं? ब्रेकिंग होत असतं. मग ट्रिक कशी लक्षात ठेवायची? ट्रिक कशी लक्षात ठेवायची? हा, ट्रिकमध्ये तुम्ही लक्षात ठेवणार आहात रिॲक्टंटमध्ये काय होत असतं? बॉन्ड ब्रेकिंग. बॉन्ड ब्रेकिंग होत असतं तुमचं रिॲक्टंटमध्ये. आणि ट्रिक कुठेतरी लिहून ठेवा. आणि प्रोडक्टमध्ये काय होत असतं? Bond formation. काय होत असतं? Bond formation. हे तुम्हाला पूर्ण डेफिनेशन लिहायला अत्यंत उपयोगी आहे. Product bond formation, reactant bond breaking. मग पहिल्या याच्यामध्ये तुम्ही रिॲक्टंटची डेफिनेशन त्याच पद्धतीने लिहिणार आहात. The substance in a chemical reaction undergoes bond breaking, ज्याच्यामध्ये काय होतो? बॉन्ड ब्रेक होत असतो, is call as a reactant, त्याला रिॲक्टंट म्हणणार आहात. दुसऱ्या याच्यामध्ये प्रोडक्टची डेफिनेशन लिहिणार आहात. The substance in a chemical reaction, तीच डेफिनेशन रिपीट केलेली आहे सेम टू सेम, फक्त इथे बॉन्ड ब्रेकिंग लिहायचं, इकडे बॉन्ड फॉर्मेशन लिहायचं आहे. The substance in chemical reaction forms a new bond, Naveen bond त्याच्यामध्ये तयार होत असतो. कार्बन डायऑक्साईड मध्ये काय झाला? कार्बन आणि ऑक्सिजन एकत्र येऊन नवीन बॉन्ड तयार झालेला आहे, म्हणून त्याला काय म्हणणार तुम्ही? कार्बन डायऑक्साईडला प्रोडक्ट म्हणणार आहात. मग साधं सोपं आपल्या डेली लाईफ मधलं example, for example carbon plus oxygen is equal to carbon dioxide. आता कार्बन काय आहे? सॉलिड आहे. आपण ज्यावेळेस वातावरणामध्ये कोळसा जाळत असतो, कोळसा म्हणजे काय? कार्बनच आहे. मग कोळसा काय आहे तुमचा? सॉलिड, म्हणून इथे लिहिताना सॉलिड लिहायचा. ऑक्सिजन हवेतला, ॲरोवरती तुमच्या हीट दाखवा, हीट केल्यानंतर जाळतो ना म्हणून हीट देतो आणि आपल्याला काय होत असतं? कार्बन डायऑक्साईड हा गॅस मिळत असतो. अशी व्यवस्थित रिॲक्शन लिहा, याच्यामध्ये हे रिॲक्टंट लिहा, या प्रोडक्ट लिहा. आता पुढे पुढच्या दोन्ही पॉईंटमध्ये आपल्याला ही रिॲक्शन एक्सप्लेन करायचं आहे. In this chemical reaction formation of carbon dioxide gas by combustion of coal in the air. हवेत ज्यावेळेस आपण कोळसा जातो त्यावेळेस ही रिॲक्शन घडत असते. मग काय घडतं बघा, in this reaction carbon and oxygen are the reactant and carbon dioxide is the product. बस, याच्यामध्ये रिॲक्टंट कुठले आहे आणि प्रोडक्ट कुठले आहे हे लिहायचे आहे. पॉइंट एक्सप्लेन कसं लिहिणार? When we burn coal in the air, there is formation of carbon dioxide. In this reaction, carbon and oxygen are the reactant and carbon dioxide is the product, because there is a bond breaking in carbon and oxygen and there is a bond formation in carbon dioxide. तुम्हाला पुढे लिहायचं असेल तर हे पण लिहू शकता.
पहिल्या याच्यामध्ये काय लिहिणार तुम्ही? रिॲक्टंटमध्ये बॉन्ड ब्रेकिंग होत असतं, दुसऱ्या याच्यामध्ये प्रोडक्टमध्ये बॉन्ड फॉर्मेशन, तिसऱ्या याच्यामध्ये एक्झाम्पल, चौथ्या याच्यामध्ये त्याचं एक्सप्लेनेशन, पाचव्या याच्यामध्ये पण एक्सप्लेनेशन. सो अशा पद्धतीने 2 मार्क्सला येऊ किंवा 3 मार्क्सला येऊ, अशा पद्धतीने हे रिॲक्टंट आणि प्रोडक्टचं तुम्ही आन्सर छानपैकी लिहायचं आहे. समजलं तुम्हाला what is mean by reactant? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. What is mean by product? Trick पण सांगितले, रिॲक्टंटमध्ये काय होत असतं आणि प्रोडक्टमध्ये काय होत असतं. आणि डेली लाईफ मधला एक्झाम्पल, कोळसा हवेत जाळला की आपल्याला काय मिळतं? कार्बन डायऑक्साईड मिळत असतो. Carbon plus oxygen is equal to carbon dioxide. So decomposition of hydrogen peroxide आहे ना, याच्यामध्ये तुम्ही काय करू शकतात बाळांनो, एक चौथा पॉईंट सुद्धा लिहू शकतात. चौथ्या पॉईंटमध्ये तुम्ही काय लिहू शकतात की चौथ्या पॉईंटमध्ये तुम्ही ती केमिकल रिॲक्शन लिहू शकतात. मग आता हायड्रोजन पेरॉक्साईडचा याच्यासाठी तुम्हाला फॉर्म्युला माहिती पाहिजे. हायड्रोजन पेरॉक्साईडचा फॉर्म्युला आहे H2O2. मग याच्यामध्ये काय होतं, हायड्रोजन पेरॉक्साईडचं स्लोली वॉटर आणि ऑक्सिजनमध्ये कन्व्हर्जन. सो H2O आणि प्लस O2. मग आता ही रिॲक्शन तुम्हाला इथे बॅलन्स करायची आहे. H2O बरोबर आहे, ऑक्सिजन 2 आहे, इथे ऑक्सिजन 3 आहे, म्हणजे आपण इथे 2 लिहिले समजा. तर मग इथे काय झाले, 4 हायड्रोजन तयार झाले आणि इथे ऑक्सिजन किती झाले, 4. मग आपल्याला इथे परत काय करावं लागणार आहे, 2 लिहावं लागणार. म्हणजे बघा इथे काय 2 2 जा 4, इथे खाली असतं बघा 2 2 जा 4, 4 ऑक्सिजन, सॉरी 4 काय झाले तुमचे इथे हायड्रोजन तयार झाले. इथे पण काय झाले, 4 हायड्रोजन तयार झाले. ऑक्सिजन बघा इथे बेदुने 4, 4 काय आहे तुमचे ऑक्सिजन, इथे काय आहे 4 ऑक्सिजन, इथे हे 2 ऑक्सिजन आणि हे 2 ऑक्सिजन, टोटल किती झाले 4 ऑक्सिजन. सो अशा पद्धतीने ही रिॲक्शन बॅलन्स लिहायची आहे. म्हणजे हे 1 2 3 4 तिसऱ्या पॉईंट पर्यंत लिहायचं आणि चौथ्या पॉईंटमध्ये तुम्ही ही केमिकल रिॲक्शन लिहू शकतो. हायड्रोजन पेरॉक्साईड, मगाशी मी ते तुम्हाला प्रश्न सांगता सांगता चौथा पॉईंट तुम्हाला सांगायचं विसरून गेले की चौथ्या पॉईंटमध्ये तुम्हाला जर हायड्रोजन पेरॉक्साईडचा फॉर्म्युला लक्षात ठेवा, H2O2 2H2O2 plus 2H2O is equal to O2. अशा पद्धतीने तुम्ही हा प्रश्न कंप्लीट करू शकतात. चौथा क्वेश्चन काय आहे, explain the types of reaction with a reference to oxygen and hydrogen, illustrate with example. Types of reaction कुठल्या कुठल्या आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं रेफरन्स घेऊन त्या तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. खूप महत्वाचा 4 मार्क्ससाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो, 3 मार्क्ससाठी खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. लेसन मधला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. So explain the types of reaction with reference to oxygen. Oxygen घेणे आणि देणे याच्याशी रिलेटेड काही रिॲक्शन तुमच्या पुस्तकात आलेले का? मग त्या इलुस्ट्रेट विथ एक्झाम्पल, त्या रिॲक्शन एक्सप्लेन करा विथ एक्झाम्पल. हे एवढं मोठं उत्तर लिहायचं पण खूप सोपं आहे, समजून घ्या. सो दोन रिॲक्शन आहे, ऑक्सिजन घेणे म्हणजे ऑक्सिडेशन, ऑक्सिजन देणे म्हणजे reduction. Okay, there are two main types of reaction with reference to hydrogen and oxygen, they are oxidation and reaction. पहिल्या पॉईंटमध्ये लिहा, अशा दोन रिॲक्शन आम्हाला माहिती आहे, त्या रिॲक्शन आहे ऑक्सिडेशन आणि रिडक्शन. दुसऱ्या पॉईंटमध्ये ऑक्सिडेशनची पूर्ण डेफिनेशन लिहा. ऑक्सिडेशनची डेफिनेशन तुम्ही दोन प्रकारे लिहू शकतात, आपल्या भाषेत लिहा, काही ठिकाणी खूप अवघड दिलेली असते, डायजेस्टमध्ये कुठे कुठे दिलेली असते. The addition of oxygen, oxygen add होणं, ऑक्सिजन ऍड होणं म्हणजे काय? Oxidation. The addition of oxygen is called as a oxidation. Addition oxygen add होणं म्हणजे ऑक्सिडेशन असं लिहू शकतात किंवा हायड्रोजन बाहेर पडणं. The removal of hydrogen is called as a oxidation. दोन्ही व्याख्या बरोबर आहे. ऑक्सिजन ऍड होतोय, हायड्रोजन रिमूव्ह होतोय. काय होतंय? ऑक्सिजन ऑक्सिडेशन म्हणजे काय? ऑक्सिजन ऍड होणे, एवढंच लक्षात ठेवायचं. मग ऑक्सिजन ऍड होतोय तर मग बाहेर निघून काय जातोय? हायड्रोजन निघून जातोय. The removal of hydrogen to a substance is call as a oxidation. दोन्ही प्रकारे डेफिनेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या पॉईंटमध्ये तुम्ही एक्झाम्पल लिहिणार आहात. काय? When carbon burns in air, ज्यावेळेस आपण कोळसा हवेमध्ये जाळत असतो, ते नेहमीचं example. It forms carbon dioxide, त्याच्यापासून कार्बन डायऑक्साईड तयार होतं. In this reaction carbon accept हा ऑक्सिजन. कार्बनने काय केलं? याला ऑक्सिजनला ऍक्सेप्ट केलं आणि म्हणून याला आपण ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणणार आहोत. मग याच्यामध्ये कार्बनचा फॉर्म्युला सी लिहा, ऑक्सिजनचा O2 लिहा आणि त्याच्यापासून कार्बन डायऑक्साईड म्हणजे CO2 तयार होतो. आणि इथे लिहायला विसरू नका, कार्बन पावडर आहे किंवा कोल जाळतो म्हणून तो सॉलिड आहे. नंतर ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होतो म्हणजे ऑक्सिजन हा गॅस आहे. कार्बन डायऑक्साईड तयार होतो म्हणजे तो काय आहे? गॅस आहे. हे पण छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्वाच्या आहे रिॲक्शन लिहित असताना. काय लिहिणार? When coal is burn in air, that is carbon and oxygen forms the carbon dioxide. In this reaction carbon accept the oxygen, so it is called as oxidation reaction. याला तुम्ही ऑक्सिडेशन रिॲक्शन का म्हणणार? कारण कार्बनने काय केलं? ऑक्सिजनला स्वीकारलं. ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणजे काय? ऑक्सिजन ऍड होणे. आता लिहिणार आहात पुढे रिडक्शन विषयी. रिडक्शनच्या पण दोन प्रकारे व्याख्या लिहू शकतात. इथे काय बघितलं? ऍडिशन ऑफ ऑक्सिजन, हे उलट लिहायचं. ऍडिशन ऑफ ऑक्सिजनच्या ऐवजी काय लिहिणार? Addition of hydrogen. Addition of hydrogen is called as a reduction. मग इथे काय रिमूव्हल ऑफ हायड्रोजन आहे ना, तिथे ऐवजी काय करणार? Removal of oxygen. बघा, रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन सेम व्याख्या आहे. To a substance is called as a reduction. दोन्ही प्रकारे व्याख्या लिहा. मग आता रिडक्शनचं एक्झाम्पल, आता याच्यामध्ये तुम्ही जे कॉपर ऑक्साईड आणि ते जे रिडॉक्स रिॲक्शनचं जे मी एक्झाम्पल दिलं होतं ते पण लिहू शकता, पण सेपरेट सेपरेट लिहा. ऑक्सिडेशनचं कोल बर्न इन एअर हे लिहा आणि रिडक्शनचं एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. That is when hydrogen gas is pass over red hot coke. ज्यावेळेस आपण रेड हॉट कोक वरती म्हणजे कोळशावरतीच रिॲक्शन कशावरती करायचे आहे? ऑक्सिडेशन आणि रिडक्शन कोळशावरती. कोळशावरून ज्यावेळेस आपण हायड्रोजन गॅस पास करत असतो तेव्हा त्याच्यापासून काय होत असतो? मिथेन गॅस तयार होत असतो, CH4 तयार होत असतो. When hydrogen gas is pass over red hot coke, coke म्हणजे काय? कोळसा ना. Methane is form hydrogen. मग याला रिडक्शन काय म्हणणार? Because hydrogen is added, hydrogen याच्यात ऍड झालेला आहे, त्याच्यापासून कंबाईन होऊन मिथेन गॅस तयार झाला म्हणून याला रिडक्शन म्हणणार. मग इथे तुम्ही काय लिहिणार? कार्बनसाठी कार्बन हा पावडर आहे किंवा कोळसा, सो सॉलिड लिहिणार. हायड्रोजन हा गॅस आहे, मिथेन हा गॅस तयार झाला म्हणून जी लिहिणार आहात. सो अशा पद्धतीने ऑक्सिडेशन कधी आलं आणि रिडक्शन कधी आलं, तर अशा पद्धतीने हे सगळे पॉइंट लिहायचे आहे.
हायड्रोजन आणि ऑक्सिजन ऍक्सेप्ट देणे आणि स्वीकारणे याच्यावरती कोणते दोन रिॲक्शन आहे? That is they are two reaction, oxidation आणि रिडक्शन. ऑक्सिडेशन म्हणजे काय समजा काय? ऑक्सिडेशन ऑक्सिजन घेणे, रिडक्शन रिडक्शन ऑक्सिजन देणे. हा, फक्त काय लक्षात ठेवायचं डोक्यामध्ये एक ट्रिक, ऑक्सिडेशन म्हणजे ऑक्सिजन घेणे, रिडक्शन म्हणजे हायड्रोजन घेणे. रिडक्शन म्हणजे काय? हायड्रोजन घेणे. ऍडिशन ऑफ ऑक्सिजन अँड इकडे काय? Addition of hydrogen. Oxygen घेणे म्हणजे ऑक्सिडेशन, एवढंच लक्षात ठेवायचं, बाकीचं तुमच्या मनाने करू शकतात. आणि रिडक्शन म्हणजे ऍडिशन ऑफ हायड्रोजन. हा, रिडक्शन मध्ये हायड्रोजन काय होत असतो? ऍड होत असतो. सो पहिल्या याच्यामध्ये when coal is burn in air it forms the carbon dioxide. When hot coal is on hot coal, when hydrogen gas is passed on hot coal, it forms a methane gas. So this is reduction reaction. So अशा पद्धतीने डी क्वेश्चन पण आपला झालेला आहे. आता राहिला आपला नेक्स्ट क्वेश्चन. आता शेवटचा क्वेश्चन आपला राहिलेला आहे, explain the similarity and differences in two events, namely adding NaOH, sodium hydroxide add करणं to water and adding calcium oxide to the water. म्हणजे आपण जर कॅल्शियम ऑक्साईड ऍड केलं पाण्यामध्ये आणि सोडियम हायड्रॉक्साईड ऍड केलं पाण्यामध्ये, मग ह्या दोन रिॲक्शनमध्ये काय साम्य आहे आणि काय फरक आहे हे लिहायचं आहे आपल्याला ह्या क्वेश्चनमध्ये. सो क्वेश्चन नंबर 2 फायनली ते संपतोय. हा आहे तुमचा last question, explain the similarity and differences in two events. दोन आपल्याला इव्हेंट्स, दोन क्षण दिलेले आहेत त्यांनी. Adding NaOH in water, sodium hydroxide add करायचे वॉटरमध्ये, adding calcium oxide in water, आणि कॅल्शियम ऑक्साईड पण पाण्यामध्ये ऍड करायचं, तर काय होणार आहे? सिमिलॅरिटी, या दोन्ही रिॲक्शनमध्ये काय साम्य आहे आणि काय डिफरन्स आहे हे लिहायचं आहे. जुलै 2019ला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. So it is very important. So सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक ट्रिक सांगेल की या दोन्ही रिॲक्शन पहिल्या पॉईंटमध्ये लिहून घ्या. पहिले काय म्हणतात? Sodium hydroxide. आता त्याचा फॉर्म्युला तर तुम्हाला कुठून आणण्याची गरज नाही, तिथूनच घ्यायचा आहे. NaOH. याच्यामध्ये काय करायचं आहे? वॉटर ऍड करायचंय. वॉटरचा फॉर्म्युला माहिती आहे, H2O add केल्यानंतर काय होणार आहे? त्याचं ॲक्वियस सोल्युशन NaOH काय होणार आहे? पाणी. त्याच्यामध्ये साधी गोष्ट आहे, साखरेत पाणी टाकल्यानंतर गोड पाणी तयार होणार आहे, मिठात पाणी टाकल्यानंतर मिठाचं पाणी तयार होणार आहे. त्याच पद्धतीने सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये पाणी टाकल्यानंतर त्याचं ॲक्वियस सोल्युशन फक्त इथे काय होणार आहे? ॲक्वियस सोल्युशन तयार होणार आणि हीट बाहेर पडणार आहे. दुसऱ्या इव्हेंटमध्ये काय सांगितलं? कॅल्शियम ऑक्साईडमध्ये पाणी ऍड करा, कॅल्शियम हायड्रॉक्साईड ॲक्वियस सोल्युशन तयार होणार आहे, इथे पण हीट बाहेर पडणार आहे. आता ह्या दोन्ही रिॲक्शनमध्ये साम्य काय आहे? सगळ्यात महत्वाचं, बोथ रिॲक्शन आर कॉम्बिनेशन. दोन एकत्र येऊन कंबाईन होऊन एक तयार झाला. दोन फ्रेंड्स होते, फ्रेंडशिप वाढली, दोघं एकदम पक्के मित्र झाले. सो कुठली रिॲक्शन आहे? Combination. Both reaction are combination reaction. ही पहिली सिमिलॅरिटी.
Single product is form in both reaction. दोघांपासून एकच तयार झालेला आहे. सिंगल प्रोडक्ट is form, ही दुसरी सिमिलॅरिटी झाली आहे. त्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये लॉट्स ऑफ हीट is, बघा इथे पण हीट दिसते, हीट बाहेर पडताना दिसते, इथे पण हीट बाहेर पडताना दिसते. मग हीट बाहेर पडते म्हणजे कुठली रिॲक्शन झाली? Exothermic reaction. It is also exothermic reaction and this is also exothermic reaction. The reaction in which lot of heat get release, बाहेर पडते, evolve. Both reaction are exothermic reactions because lots of heat release during the reaction. ठीक आहे, पहिला पॉइंट कॉम्बिनेशन रिॲक्शन, दुसरा सिंगल प्रोडक्ट फॉर्म होतोय, तिसरा पॉइंट एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे आणि चौथ्या पॉइंटमध्ये both reaction form strong basic solution. यांचं काय होतं असतं? स्ट्रॉंग, हे NaOH हे पण बेस आहे आणि कॅल्शियम हायड्रॉक्साईड हा पण बेसच आहे, बेसिक सोल्युशन होतं, स्ट्रॉंग बेसिक सोल्युशन हे तयार होत असतात. स्ट्रॉंग बेसिक सोल्युशन ह्या चौथ्या पॉइंटमध्ये लिहायचं. सो अशा पद्धतीने ह्या आहे सिमिलॅरिटी, दोन्ही रिॲक्शनमध्ये साम्य. काय लिहिणार? That is, it is combination reaction, a single product is formed, it is exothermic reaction and strong base is formed in this reaction. आता डिफरन्स, फरक काय आहे? There is no chemical reaction takes place between NaOH and water. Sodium hydroxide आणि वॉटरमध्ये कुठलीही केमिकल रिॲक्शन घडत नाही, फक्त त्याच्यात पाणी ऍड होत असतं. Because aqueous solution of NaOH is considered as a strong alkali. काय सांगितलं सायन्सने? जे सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये पाणी टाकल्यानंतर जे सोल्युशन तयार होतं ते स्ट्रॉंग अल्कली आहे. काय आहे? स्ट्रॉंग अल्कली आहे. त्यात तेच आपण जर कॅल्शियम हायड्रॉक्साईडच्या बाबतीत घेतलं, aqueous solution of calcium hydroxide is consider as a weak alkali. जसं सोडियम हायड्रॉक्साईड काय आहे? स्ट्रॉंग अल्कली आहे. याच्यामध्ये हे काय आहे? डिफरन्स काय आहे? हा वीक अल्कली आहे. क्लिअर सगळ्यांना? That is aqueous solution of sodium hydroxide is a strong alkali. Sodium खूप डेंजर असतो. ट्रिक कशी लक्षात ठेवायची? सोडियम बाबा डेंजर असतो. अँबर कलरच्या बॉटलमध्ये केरोसिनमध्ये डुबून ठेवत असतात, बाहेर काढला की भाऊ भडका घेतो, म्हणून तो काय स्ट्रॉंग अल्कली. मग वीक कोणता? Calcium hydroxide. कॅल्शियमची पावडर असते ना, चुन्याची पावडर, ते काय आहे? वीक अल्कली आहे. व्हाईट वॉश वापरण्यासाठी काय कॅल्शियम हायड्रॉक्साईड वापरतात, वीक अल्कली. NaOH, पुढचा डिफरन्स काय आहे? NaOH sodium hydroxide is a mono acidic base. हा काय आहे? मोनो ॲसिडिक बेस आहे. एक एक्स्ट्रा दिलेला आहे, नाही लिहिले तरी चालेल, कारण दोन दोन लिहिले तरी मिळणारे मार्क. आणि calcium oxide is a di acidic base. याच्यामध्ये काय आहे? डाय ॲसिडिक. बघा 2 di OH molecule 2 आहे आणि इथे OH molecule 1 आहे. So it is mono acidic base आणि it is di acidic base आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपला हा पूर्ण क्वेश्चन इथे झालेला आहे आणि पाचही म्हणजे तुमचे सगळे 5 का 6 जे प्रश्न होते त्यांची मी अगदी डिटेलमध्ये आन्सर सांगितले आहे, कसं लिहायचं बोर्डाच्या पेपरच्या दृष्टीने. त्याच्यामुळे मी डिटेलमध्ये बनवते आहे, खूप कष्टाने बनवते, त्याच्यामुळे लाईक करायला तर फ्री ऑफ कॉस्ट आहे, सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट टाका.
भरभरून कमेंट टाका तुमच्या, की जेणेकरून मला समजेल की तुमच्या काय अडचणी आहे. आणि हे 5 लेसन तर कंप्लीट करणार आहे. बोर्डाच्या पेपरला तुम्हाला सहामाहीच्या दृष्टीने कुठले क्वेश्चन येणार आहे, बोर्डाच्या पेपरला कुठले कुठले क्वेश्चन येणार आहे, या लेसनमधले सगळं डिटेल सांगणार आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुमच्या नोटिफिकेशन येत जाईल मोबाईलवरती. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.